Madhura, ऐक ना, आज काय एकदम कलरफुल स्पेशल दिसतंय.
बोला की. हो मग ऑफिस डब्यासाठी एकदम चटपटीत आणि चमचमीत भाजी आहे. नमस्कार, मी Madhura, Madhura's रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. ऑफिसच्या डब्यासाठी वेगळी पनीरची भाजी करणार आहोत, पण ती अगदी झटपट करून तयार होते. तयारी तुम्ही आदल्या दिवशी केली तरी काहीच हरकत नाही. बरं, मी काय म्हणते, रेसिपी तर सुरू करूयात, पण तुम्हाला माहिती असेल आपलं नवीन प्रॉडक्ट लॉन्च होतं आहे या शुक्रवारी दुपारी बरोबर 1 वाजता. काय प्रॉडक्ट असेल कमेंट करून नक्की गेस करा. 3 लकी विनर काढणार आहोत. विनर्सची नावं देखील शुक्रवारी दुपारी लाईव्हमध्ये अनाऊन्स करणार आहे, त्यामुळे शुक्रवारचं लाईव्ह नक्की जॉईन करा. तर इथे ना काही भाज्यांचे मी क्यूब्स कट करून घेते. इथे कांद्याचे आपल्याला चौकोनी काप करून घ्यायचे. याच प्रकारे ढोबळी मिरची आणि टोमॅटो देखील चौकोनी तुकडे करून घेऊयात. ढोबळी मिरचीच्या बिया ठेवायची गरज नाही. आणि आता टोमॅटो देखील, टोमॅटोचा हा आतला गर नाही ठेवायचा, हा काढून घ्यायचा. ग्रेव्हीमध्ये वापरला हा गर तरी काही हरकत नाही नंतर. आणि टोमॅटोचे देखील चौकोनी काप करून घ्यायचे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक पळीभर तेल ठेवलंय गरम करायला, त्यामध्ये त्या चौकोनी चिरून घेतलेल्या भाज्या घालूया. मिक्स करून घ्यायचं. अगदी 3 ते 4 मिनिटं या भाज्या तेलामध्ये टॉस करून घ्यायच्या. आणि भाज्या आपल्या ओव्हरकुक नाही करायच्या, 3-4 मिनिटं मोर दॅन इनफ आहे. 3 कांदे इथे घेतलेत, फक्त 2 भागात डिवाइड करून घेतलेत. आणि हे आपलं मधुराज रेसिपीचं पुश चॉपर आहे, हँड पुश चॉपर याला असं म्हटलं जातं. यामध्ये हा कांदा घालायचा. कांदा आहे ना शिगोशिग भरायचा नाही, अर्धा त्याला थोडा कमी भरायचा कुठलाही यामध्ये भाजी हे करताना. चला आता हे अगदी इझी टू ऑपरेट आहे हे, तर यावर हे लावायचं. आणि हे असं असं नाही होतं, पंजाचा हा जोर द्यायचा आणि हे थोडं पुश करावं लागतं. पुश चॉपर आहे त्यामुळे पुश करावं लागतं आणि मग कांदा छान चॉप होतो. बघा किती छान होतं हे ऑपरेट. पहिला पुश थोडा जोरात द्यावा लागतो, त्यानंतर हे अगदी इझिली ऑपरेट होतं. आता हे बघा आपला छानसा लोगो, हे हँडल काढायचं. कांदा बघा काय सुंदर फायनली एकदम चॉप झाला. वा वा वा, कांदा इथे चॉप झाला. भाज्या देखील तयार आहेत, त्या भाज्या काढायच्या. बघा अजिबात ओव्हरकुक झालेलं नाहीये.
बघा मस्त तेलावर परतून झाल्यात या भाज्या. आता याच तेलामध्ये फोडणी घालूयात. सगळ्यात आधी जिरं, जिरं छान फुललं की इथे धने क्रश केलेले, सुक्या लाल मिरच्या आणि हा कांदा, यातलं ब्लेड काढायचं. ब्लेड आत असताना त्यामध्ये अजिबात हात घालू नका. बघा काय सुंदर चिरला गेलाय कांदा. मिक्स करूयात. क्रश धने जे केलेत ना ते कसे केले, अगदी पाव चमचा अख्खे धने घेतले आणि खलबत्त्यामध्ये घालून फक्त हलकेसे कुटून घेतले. पावडर पूड करायची नाही, क्रश फक्त करायचे. पण त्याचा स्वाद इतका छान उतरतो या कढाई पनीरमध्ये. आता कांदा आहे की नाही, कांदा अगदी सोनेरी रंगावर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता हँडपुश चॉपरवर पुढे पण मी दाखवते काय काय करते, पण याचं हे जे वरचं हँडल आहे ना हे कधी धुवायला टाकायचं नाही, कारण यामध्ये स्प्रिंग असते, ती स्प्रिंग ओली नाही झाली पाहिजे. त्यामुळे हे हँडल फक्त पुसून घेतलं तरी मोर दॅन इनफ आहे. एनिवे हे खराब नाही होत, तुम्ही फक्त वाईप आउट करू शकता, पाण्यामध्ये अजिबात भिजत घालायचं नाही. कांदा इथे परतून होतोय तयार, तोवर टोमॅटो देखील तयार करूया. तर इथे याच हँडपुश चॉपरमध्ये 4-5 लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि हे टोमॅटो घालूया. यावर झाकण ठेवूयात, लॉक. आणि हे बघा किती छान टोमॅटो देखील बारीक झालाय. टोमॅटो चिरून होईपर्यंत कांदा देखील इथे आपला झालाच की. बघा छान असा गळला गेलाय आणि छान असा खरपूस सोनेरी रंगावर परतून झालाय. आता यामध्ये हे जे टोमॅटो आहे बारीक चिरलेलं, हे टोमॅटो घालूयात. बरं, आता हे कुठे कसं खरेदी करायचं, madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला शक्य नसेल होत तर व्हॉट्सॲप नंबर देते, त्या व्हॉट्सॲप नंबरवर फक्त ऑर्डर इतका मेसेज टाईप करा आणि तुम्हाला हे घरपोच पाठवण्याची सुविधा करण्यात येईल. याबरोबर आपले इतरही प्रोडक्ट आहे, स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आहे, मेजरमेंट कप आहे, इतरही उत्पादनं तुम्हाला तिथे चेक करता येते. आता कांदा आणि टोमॅटो एकत्र आणखी 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं. चला इथे कांदा टोमॅटो छान एकत्र शिजवून घेतलेत, बऱ्यापैकी एक संद झालेत, मस्त असं एकजीव म्हणतो ना अगदी तसे झालेत आणि हे तसेच अपेक्षित आहे, एकदम गळले पाहिजे मसाले. आता यामध्ये इतर मसाले घालूयात. तर सगळ्यात आधी किचन किंग मसाला घालते. सो अर्धा चमचा शाही पनीर मसाला, यामध्ये लाल तिखट, चवीपुरतं मीठ मिसळून घेऊयात. आता हे कांदा टोमॅटो कढईला करपू नये, चिकटू नये आणि हलकीशी रसरशीत ही kadhai paneer व्हावी याकरता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूयात. अगदी पाव कप किंवा 1/3 कप गरम पाणी मोर दॅन इनफ आहे. आणि या गरम पाण्यात हा मसाला एक 5 मिनिटं तरी आपण शिजवून घेऊयात.
आता इथे ना आपला पनीरचा मसाला छान शिजतोय, तोवर आपण एक 3-4 मिनिटात पटकन पनीरचे पीसेसही करून घेऊया. तर इथे 200 ग्राम पनीर घेतलं. आता हे हवं तर तळून घेतलं तरी चालेल, पण मी शक्यतो नाही तळत. आणि मोठे मोठे याचे पीसेस करूया. चला, मसाला देखील शिजलाय. रंग बघा काय सुंदर आलाय आणि मसाला बघा, वा वा वा, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी याला आलेली आहे. आता यामध्ये हे कट केलेले पनीरचे तुकडे घालूयात आणि यासोबतच या ज्या भाज्या आपण आधी परतवून घेतल्या होत्या तेलामध्ये याही घालूयात. वा, मिसळून घ्यायचं आहे. पनीर छान मिसळून झालं. आता यामध्ये कसुरी मेथी घालूयात. सो 1 टेबलस्पून अशी हातामध्ये क्रश करून घालायची, मिक्स करूयात आणि that's it. आता गॅस बंद करते. ग्रेव्हीमध्ये 2 मिनिटं पनीर शिजलं आहे तितकं मोर दॅन इनफ आहे. पनीर ओव्हरकुक झालं की ते चिवी होतं, त्यामुळे 3 ते 4 मिनिटं मॅक्स तुम्ही यामध्ये शिजवा, कारण एनिवे जेव्हा खायचं तेव्हा तुम्ही परत प्रीहीट करता, त्यामुळे 3-4 मिनिटं खूप आहे किंवा ती जी उष्णता आहे मसाल्याची ती देखील पुरेशी आहे. आता तुम्ही जर एक दिवस आधी या भाज्या परतवून ठेवल्या, ज्यामध्ये ढोबळी आहे किंवा टोमॅटो आहे, कांदा आहे, आणि इनफॅक्ट हा जो मसाल्याचा बेस आहे, कांदा टोमॅटो परतून जरी तुम्ही ठेवला आदल्या दिवशी, ती कढई तशीच फ्रीजमध्ये, दुसऱ्या दिवशी फक्त ते सगळं एकत्र करायचं, मसाले टाकायचे, तरी सकाळच्या घाई गडबडीत पटकन डब्यासाठी अशी मस्त चमचमीत भाजी तयार होते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.